आज आहे श्रावणातला दुसरा शनिवार आणि आज बघा मी उपवास सोडायला काय बनवले. हा आहे गरमागरम भात, त्यावर हे गरमागरम वरण, ही आहे मस्त अशी मुगाची भाजी, त्याच्यामध्ये मी बटाटा आणि दुधी घातलाय. ही आहे भरली शिमला मिरची, गोडामध्ये आहे खीर, हे आहे पापड आणि या आहेत चकल्या. हो, तुमच्याकडे कुरडया बोलत असतील पण आमच्याकडे आग्र्यांमध्ये चकल्याच म्हणतात. आणि हे आहे कैरीचं लोणचं. तर असं हे माझं आजचं उपवास सोडायचं जेवण तयार आहे. तुमच्याकडे आज काय मेन्यू आहे ते कमेंट करून नक्की सांगा.